<laughs> जय भीम मित्रांनो, मी खरं तर शंकरा स्टुडिओमध्ये आज आवर्जून आलो, कारण इथे आज जयंतीविषयी गीत रेकॉर्डिंग होणार होते. जय भीम मित्रांनो, मला हे खूप गीत आवडले.
आनंद झाला ग, माझ्या मनाला आनंद झाला ग.
शंकरा रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये हे गीत सादर झाले, आजच रेकॉर्डिंग झाले.
भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला.
गीत आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर. जय भीम, नमो बुद्धाय. शंकरा स्टुडिओ बार्शी.
माझ्या मनाला आनंद झाला ग, माझ्या मनाला आनंद झाला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला. भीमरायाची कीर्ती लय न्यारी, नाव गाजत या जगभरी, नाव गाजत या जगभरी. भीमरायाची कीर्ती लय न्यारी, नाव गाजत या जगभरी, नाव गाजत या जगभरी. दीन दुबळ्याचा कैवारी तो झाला ग, दीन दुबळ्याचा कैवारी तो झाला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला. प्रज्ञा करुणेची दिली शिकवण, दिला शिलाचा तो स्वाभिमान, दिला शिलाचा तो स्वाभिमान. प्रज्ञा करुणेची दिली शिकवण, दिला शिलाचा तो स्वाभिमान, दिला शिलाचा तो स्वाभिमान. त्याने गौतम बुद्धाला पूजला ग, त्याने गौतम बुद्धाला पूजला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला, भीम जयंती सोहळा आला. असा मनात ध्यास धरून बौद्ध धम्म करील जगाचे कल्याण, बौद्ध धम्म करील जगाचे कल्याण. असा मनात ध्यास धरून बौद्ध धम्म करील जगाचे कल्याण, बौद्ध धम्म करील जगाचे कल्याण. बौद्ध धम्माचा स्वीकार केला ग, बौद्ध धम्माचा स्वीकार केला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला, भीम जयंती सोहळा आला. केली राजेश भाऊन कवन.
केली राजेश भाऊन कवन, माळ शब्द मोत्याची ओवन, माळ शब्द मोत्याची ओवन. केली राजेश भाऊन कवन, माळ शब्द मोत्याची ओवन, माळ शब्द मोत्याची ओवन. भीम कार्याचा ठसा मनी रुजला ग, भीम कार्याचा ठसा मनी रुजला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला. माझ्या मनाला आनंद झाला ग, माझ्या मनाला आनंद झाला ग. भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला ग, भीम जयंती सोहळा आला.